खाजगी मालमत्तेतील आंब्याचा जुनाट वृक्ष कोसळून रस्त्यावरून निघालेल्या दुचाकी चालकावर पडला. या दुर्घटनेत दुचाकी चालकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृत चालकाच्या पत्नीनं आंब्याच्या मालकाविरोधात तक्रार दाखल केल्यानंतर मांद्रे पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे एकसष्ट उपकलम एक आणि कलम तीन उपकलम पाच अन्वये गुन्हा नोंद केला आहे. म्हापशाच्या धुळेर भागात राहणारे विशाल कृष्णनाथ साळकर हे दुचाकीवरून बारा मे रोजी म्हापशाहून हरमलच्या दिशेनं निघाले होते. सायंकाळी पावणे पाच वाजता ते मांद्रे इथल्या मधलामाज भागात पोहोचले असता रस्त्याकडेचं शंभर वर्षे जुनं आंब्याचं झाड त्यांच्या गाडीवर कोसळलं. त्याचवेळी तिथून विरुद्ध दिशेने एक कार येत होती. या कारवर देखील झाडाच्या फांद्या कोसळल्या. या दुर्घटनेत विशाल गंभीर जखमी झाले, तर कारमधील चौघे जण किरकोळ जखमी झाले होते. जखमींना तुये इस्पितळात नेलं असता तिथल्या डॉक्टरांनी विशाल यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. दरम्यान सर्वे क्रमांक तीनशे पाच बार दोन मधलं हे आंब्याचं झाड अतिशय जुनं होतं, त्यामुळं मालकानं वेळीच दक्षता घेणं अपेक्षित होतं. त्याच्या निष्काळजीपणामुळेच एकाचा जीव गेल्याचा ठपका विशाल यांच्या पत्नी वेदिका यांनी ठेवला आहे. या प्रकरणी त्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर मांद्रे पोलिसांनी आंब्याच्या मालकाविरोधात गुन्हा नोंद केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.